नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण कोथिंबीर पिकामध्ये तण व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तण व्यवस्थापनासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करायला पाहिजे, त्याचबरोबर ते तणनाशक आहे लागवडीनंतर किती दिवसांनी त्याची फवारणी करायला पाहिजे, प्रमाण किती घ्यायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टी समजून घेणे फार महत्त्वाच्या असतात. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, संपूर्ण आपल्याला कोथिंबीर पिकाचा हा प्लॉट दिसत आहे. साधारण दीड ते दोन एकराचा हा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कोथिंबीर पिकाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला देखील अशाच पद्धतीनं नियोजन करायचं आहे, तर त्यासाठी तण नियंत्रण करणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तण नियंत्रणाची फवारणी करून घ्यायची आहे. तर ते कधी, तर आपल्याला पेरणीनंतर साधारणतः पाच ते सहा दिवसाच्या आत आपल्याला तण नियंत्रणाची फवारणी करून घेणे गरजेचं आहे. तर आता कोणतं तणनाशक आपण वापरलं पाहिजे, तर त्यामध्ये ऑक्झिफ्लुरॉन तेवीस पॉईंट पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं तणनाशक आपल्याला वापरायचं आहे. तर कुठल्या कुठल्या कंपनीचं तणनाशक त्या ठिकाणी येतं, त्यामध्ये सर्वप्रथम आहे डो कंपनीचं गोल्ड नावाने येतं, इंडोफिल कंपनीचं ऑक्झी गोल्ड नावाने येतं, त्याचबरोबर धनुका कंपनीचं ऑक्झी किल नावाने येतं. तर अशा वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळ्या नावाने ते तणनाशक येतं, परंतु त्यामध्ये घटक एकच आहे. सगळ्या नामांकित कंपनी आहेत, चांगले रिझल्ट देणाऱ्या कंपन्या आहे. तर यामध्ये आपल्याला कोणत्याही एखाद्या कंपनीचं तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर त्यामुळे त्याचं प्रमाण आपल्याला दहा मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि संपूर्ण शेतामध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बऱ्याच शेतकरी बंधूंना एक प्रश्न पडतो की यामध्ये आम्ही टर्गा सुपरची फवारणी करायला पाहिजे का, किंवा टर्गा सुपर हे जे औषध आहे ते वापरायला पाहिजे का. तर शेतकरी बंधूंनो, तो देखील पॉईंट या ठिकाणी आपण क्लिअर करूया. त्यामध्ये बघा, तुम्हाला टर्गा सुपर जर वापरायचं असेल तर आपण लक्षात घेतलं पाहिजे, जर आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये जर आपल्याला तण दिसत असेल, थोडं थोडं जर तण दिसत असेल तर तुम्ही टर्गा सुपरचा त्या ठिकाणी नक्की वापर करायला पाहिजे. परंतु आपल्याला जर तण दिसत नसेल आपल्या शेतामध्ये तर तुम्ही त्या ठिकाणी टर्गा सुपरचा वापर करणे टाळले तरी काही हरकत नाही. फक्त तुम्ही ऑक्झिफ्लुरॉन तेवीस पॉईंट पाच टक्के हा घटक घ्या, ज्यामुळे तुम्ही गोल या तणनाशकाचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या कोथिंबीर पिकामध्ये संपूर्ण जे फवारणी आहे ते करून घ्यायची आहे आणि कसे रिझल्ट येतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोथिंबीर पिकाविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ कोथिंबीर पिकासाठी आपले नेहमीच येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.